नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. आपण जर आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा आपला विषय आहे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी याचं मराठी भाषण. ह्या भाषणाचा तुम्हाला शाळेमधल्या स्पर्धेमध्ये नक्की उपयोग होईल. तर चला हे भाषण आपण पाहूया आणि हे भाषण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, कारण हे तो अतिशय सोप्या भाषेत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शाळेत प्रजासत्ताक दिनाला भाषण करताना अवघड वाटणार नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. इथे उपस्थित असलेले आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, सदस्य आणि माझे प्रिय मित्र यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो करते. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या विषयावर भाषण देण्याची मला ही संधी मिळाल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय उत्सव आहे, उत्सव राष्ट्रीय सण आहे, ज्याची मुले आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतात. हा दिवस आपल्याला आपल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे मोल, देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांचे बलिदान आणि देशाप्रती त्यांच्या भक्तीची आठवण करून देतो. म्हणून या दिवशी आम्ही त्यांची आठवण काढतो आणि त्यांना श्रद्धांजली वाहतो. आपल्या सर्वांना माहित आहे की आपण आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथे जमलो आहोत. सव्वीस जानेवारी रोजी दरवर्षी प्रजासत्ताक दिनाचे आयोजन केले जाते. हा एक दिवस एक राष्ट्रीय उत्सव मानला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली आणि तेव्हापासून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, तरीही देशाला स्वतःचे संविधान नव्हते. त्याऐवजी ब्रिटिशांनी अंमलात आणलेल्या कायद्यांनुसार त्याचे प्रतिनिधित्व केले गेले. असे असले तरी असंख्य सल्ला मसलत आणि सुधारणानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एका सल्लागार गटाने भारतीय संविधानाचा मसुदा सादर केला, जो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी समायोजित करण्यात आला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून त्याची अंमलबजावणी लागू झाली. प्रजासत्ताक देशात राहणारा नागरिक राष्ट्राचे नेतृत्व करण्यासाठी त्याचे प्रतिनिधी निवडण्याच्या अधिकाराचे कौतुक करतो. अशा प्रकारे भारतीय प्रजासत्ताकात प्रत्येक रहिवासी हा वैयक्तिकपणे स्वतंत्र आहे.
प्रजासत्ताक दिनाचे उत्सव हे आपल्या देशाची राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथे राजपथावर भारताच्या राष्ट्रपतींच्या उपस्थितीत आयोजित केले जातात, ज्यात मोठ्या संख्येने लोक जमतात आणि इतर देशातील लोकही उत्सवाचा आनंद घेऊ शकतात. या दिवशी राजपथावर औपचारिक मिरवणूक निघते. ही मिरवणूक राष्ट्रपती भवनापासून सुरू होऊन राजपथावरील रायसीना हिल इंडिया गेटच्या पुढे येऊन थांबते. यानंतर राजपथ येथे विविध मान्यवरांची उपस्थिती आणि त्यांचे स्वागत केले जाते. भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर उच्च पदस्थ अधिकारी सामान्यतः मान्यवरांच्या यादीत समाविष्ट केले जातात. मिरवणुकीचा एक भाग म्हणून नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या उत्सवासाठी राज्य अतिथी म्हणून दुसऱ्या राष्ट्राचे राज्य प्रमुख किंवा सरकारला आमंत्रण दिले जाते. राष्ट्रपती राष्ट्रध्वज फडकवतात आणि प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात देशाला संबोधित करतात. या कार्यक्रमात शहीद आणि महापुरुषांना सन्माननीय पुरस्कार दिले जातात, ज्यांनी राष्ट्रासाठी आयुष्य समर्पित केले. प्रजासत्ताक दिन हा भारताची संरक्षण क्षमता, सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा दाखवतो. प्रत्येक राज्याने दाखवलेले रंगीबेरंगी प्रदर्शन त्यांच्या जीवन पद्धतीचे चित्रण करते. प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि कार्यालय प्रजासत्ताक दिन साजरा करतात आणि त्यांचा उत्साह दाखवतात. देशातील रहिवासी एकमेकांना शुभेच्छा देतात आणि या व्यतिरिक्त या दिवसाचे महत्त्व इतरांना सांगतात. हा दिवस उत्साह, आदर, त्याग, समजून घेणे आणि आपले स्वातंत्र्य मोठ्या प्रमाणात साजरे करणे आहे. तर अशा प्रकारे प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी याच्याविषयीचं भाषण संपलेलं आहे. जर तुम्हाला आजचं भाषण आवडलं असेल तर भाषणाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.